जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. दिवाळी झाली, आता दिवाळीनंतर सर्वांचे वेध लागले ते म्हणजे तुळशी विवाहाकडे. आता आपण तुळशी विवाहाच्या दिवशी काय करावं आणि काय नाही याविषयी आपण काही बोलणार नाही, पण तुळशी विवाहाविषयी बऱ्याचशा काही समस्या माझ्यापर्यंत पोहोचल्या होत्या. विवाहासंदर्भातल्या काही प्रश्न माझ्याकडे आले होते, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर उपाय आणि योजना सुद्धा पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे दोन नोव्हेंबर वार रविवार, देव उठणी एकादशी. प्रत्येकाला माहिती असतं चातुर्मास झाला, चातुर्मासानंतर आपले भगवंत म्हणजे साक्षात परमात्मा श्री विष्णू हे निद्रावस्थेत होते आणि त्यांची उठण्याची दिवस सुद्धा झालेला आहे. आता उद्या दिनांक दोन नोव्हेंबर वार रविवार या दिवशी देव उठणी एकादशी व त्याचबरोबर तुळशी विवाह सुद्धा आहे. आता प्रत्येक भागामध्ये जर पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या पद्धतीने तुळशी विवाह करण्यात येत असतो. मस्तपैकी तुळशीला सजवल्या जातं, त्याचबरोबर तुळशीचा विवाह केला जातो, मंगलाष्टका गायल्या जातात, तुळशीला साडी नेसवल्या जाते. त्याचबरोबर अक्षरशः लेडीज वर्ग तर अक्षरशः मेहंदी वगैरे काढून तुळशी विवाहासाठी खूप सज्ज सुद्धा असतात. त्याच पद्धतीने आता तुळशी विवाह सुद्धा आहे, त्याचबरोबर देव उठणी सुद्धा आहे. आता त्याचबरोबर पाच नोव्हेंबर वार बुधवार त्रिपुरी पौर्णिमा. आता हे सर्व योग अक्षरशः एकत्र मिळून आलेले योग. त्याचबरोबर वीस नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी म्हणजे अमावस्या, म्हणजे दोन नोव्हेंबर पासून ते वीस नोव्हेंबर पर्यंत अक्षी खूप आनंदाचा क्षण आणि खूप चांगला काळ व या काळामध्ये बऱ्याचशा उपाययोजना करता येतील असे दिवस आहेत. आता नेमके उपाययोजना काय केले पाहिजेत, त्याचबरोबर या दिवसामध्ये काय के-, केल्याने आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, त्याचबरोबर या दिवसामध्ये या चौदा ते पंधरा दिवसामध्ये आपण कोणती भक्ती करू शकतो, कोणत्या देवांनाच आपण समर्पित जाऊ शकतो, या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे असं की आपल्याकडे बरेचसे भक्त येतात, बरेचसे भाविक भक्त येतात, तर अशांचे प्रॉब्लेम असेही असतात की ताई आमचं लग्न जुळत नाही किंवा लग्नामध्ये अडचण येते किंवा लग्नाचा योग येतो पण अक्षयमध्येच आमचं लग्न जुळता जुळता राहून जातं किंवा मुलगी मिळत नाही अथवा मुलीला मुलगा मिळत नाही अथवा त्यांच्या राशीचक्रामध्ये मंगळ आहे, मंगळ उग्र स्थानावरती आहे, त्या मंगळ असल्यामुळे त्यांच्या लग्नाला योग योग जुळत नाही किंवा मंगळ असल्या कारणाने मंगळासारखाच मुलगा किंवा वर पक्षी आम्हाला मिळत नाही, असे देखील आपल्याला बरेचसे प्रश्न आलेले आहेत. त्याचबरोबर या सर्व अडचणी अडचणीवरती आपण उपाययोजना कशा केल्या पाहिजेत, यावरती आपण कशा पद्धतीने साधना केल्या पाहिजेत हे समजून घेणार आहोत. त्याचबरोबर हे झालं विवाहाचं कार्य. त्याचबरोबर अधिक लोकांचे असे देखील प्रश्न असतात, ताई आम्ही या दिवसामध्ये भगवंताची साधना किंवा भगवंताची भक्ती कशी केली पाहिजे, या दिवसामध्ये आम्ही स्वतःमध्ये कसं प्रोग्रेस झालं पाहिजे हे आम्हाला थोडंसं समजून सांगा. तर याविषयी आपण व्हिडिओ करणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे दोन नोव्हेंबर वार रविवार, देव उठणी एकादशी व त्याचबरोबर त्याच दिवशी असणारी ते म्हणजे तुळशी विवाह. आता ज्या भक्तांना असे प्रॉब्लेम आहेत, ज्या भक्तांचे लग्न जुळत नाही, ज्या भक्तांना लग्नामध्ये अडचणी येतात, अशा लोकांनी त्या दिवशी काय करावं हे समजून घेऊ. एखादी जर मुलगी आहे आणि ती बऱ्याच वर्षापासून लग्नासाठी इच्छुक आहे, तिला कोणताही मुलगा लग्न इच्छुक मिळत नाही किंवा लग्न जुळतं आणि जुळलेलं लग्न अचानक पद्धतीने तुटतं किंवा लग्नासाठी तिला मुहूर्त मिळत नाही किंवा लग्नासाठी तिला कोणताही मुलगा योग योग्यरित्या मिळत नाही किंवा लग्न वय वाढत चाललेलं आहे आणि लग्नच जुळत नाही, अशा लोकांनी काय केलं पाहिजे. आता ही मी मुलगीच मुलीचंच उदाहरण पुढे का घेतलं, तर माझ्या कॉन्टॅक्टमधले एक दोन मुली आहेत, त्यासुद्धा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, त्याही मला म्हणतात ताई मला लग्न करायचं आहे पण मुलगा मिळत नाही किंवा शिक्षण आम्ही करत राहिलो आणि शिक्षण शिक्षण करता करता अक्षी लग्न आमचं राहूनच गेलं, मग आता लग्न होण्यासाठी अडथळे येत आहेत, लग्नामध्ये बाधा येत आहे, आता आम्ही काय करावं. त्याचबरोबर असे देखील प्रश्न आहेत, ताई आम्हाला मंगळ आहे तर आमचा मंगळ असल्या कारणाने आम्हाला लग्नामध्ये अडचणी येतात, आम्ही काय करावं. तर या लोकांसाठी अतिशय उत्तम असणारा उपाय तोही आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मुलांसाठी सुद्धा अतिउत्तम एक संधी, ज्या मुलांचं वय वाढत चालले पण लग्ना लग्ना इच्छुक त्यांना कोणतीही मुलगी मिळत नाही किंवा लग्नासाठी त्यांना अडचणी येत आहेत, करिअरच्या नादामध्ये लग्न राहून गेलं आणि आता लग्न करायचंय पण आता कुठलीच संधी प्राप्त होत नाही, तर अशा लोकांसाठी खूप अतिशय सोपा आणि नेटका आणि सुंदर उपाय आपण आज घेऊन आलेलो आहोत. उपाय म्हणजे काय, मी माझ्या मनाचा घेऊन आलेले नाहीत, मंत्र तंत्र सर्वस्व आपलं जे काय आहे हे ग्रंथातूनच असणार आहे, पण त्याचे छोटे मोठे उपाय कशा पद्धतीने केले पाहिजेत हे समजून घेऊ. सर्वप्रथम म्हणजे दोन नोव्हेंबर देव उठणी एकादशी, त्याचबरोबर या दिवशी असणारी तुळशी विवाह, या दिवशी काय करावं. सर्वप्रथम ज्या मुलीला किंवा ज्या मुलीला मुलाचं लग्न होत नाहीये अशा व्यक्तीने सकाळी लवकर उठावे. सकाळी लवकर उठा, तुमचा जर शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठू शकता, अथवा शक्य नसेल तर निदान सकाळी सात ते आठच्या दरम्यान तरी उठणं गरजेचं आहे. यावेळेस उठून स्वच्छ आंघोळ करावी. आंघोळ करून झाल्यानंतर अत्तराचा एक टिपका आपल्या मस्तकी लावावा. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदनाचा एखादा तिलक आपल्या मस्तकाला लावून घ्यावा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये विष्णूची मूर्ती असेल तर विष्णूची मूर्ती, अथवा जर बालगोपालाची मूर्ती असेल तर बालगोपालाची मूर्ती, या मूर्तीचा अभिषेक करून घ्यावा. आता अभिषेक कोणत्या मंत्रावरती करावा व अभिषेक करताना कोणत्या कोणती नामावली आम्ही पठण करावी हे मी पूर्णत्व सांगणार आहे. आता आपल्याकडे तसं पाहायला गेलं तर महाविष्णूची एकशे आठ नामावली असते. आता महाविष्णूची नामावली आपल्याला पूर्ण एकशे आठ जर घेता आली तर पूर्ण घ्यावी, नाहीतर ओम विष्णवे नमः, ओम लक्ष्मीपते नमः, ओम कृष्णाय नमः, ओम वैकुंठाय नमः अशा पद्धतीने निदान अकरा तरी महाविष्णूचे नामा नामाची साधना करून महाविष्णूचा अभिषेक पूर्ण करावा. महाविष्णूचा अभिषेक पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे रुक्मिणी स्वयंवर नावाचं पुस्तक आपल्या जवळपास कुठे मिळतंय का ते पाहावं व रुक्मिणी स्वयंवर रुक्मिणी स्वयंवराचं पठण त्या दिवसापासून चालू करावं. म्हणजे दिनांक दोन नोव्हेंबरपासून ते दिनांक पाच नोव्हेंबरपर्यंत या चार ते पाच दिवसामध्ये रुक्मिणी स्वयंवराचं पठण त्या व्यक्तीने करणं खूप गरजेचं आहे. आता रुक्मिणी स्वयंवर पठण कशा पद्धतीने करावं? रोज सकाळी उठून आंघोळ करून अत्तराचा टिपका आपल्या मस्तकी लावून चंदनाचा एक टिपका आपल्या मस्तकी लावावा. स्वच्छ पाट घ्यावा, त्या पाटावरती पिवळं वस्त्र अंतरावे, त्याच्यावरती बत्ताशाचा एखादा प्रसाद ठेवावा. त्याचबरोबर महाविष्णूची मूर्ती किंवा महाविष्णूचा एखादा छोटासा फोटो आपल्या समोर ठेवावा. अथवा जर तुमच्याकडे विष्णूचा फोटो नसेल तर विठ्ठल रुक्मिणीची एखादी मूर्ती जरी तुम्ही समोर ठेवली तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही श्रीकृष्ण किंवा राधाकृष्णाची मूर्ती समोर ठेवली तरी देखील अतिउत्तम आहे. आता राधाकृष्णाच्या मूर्तीवरून मला एक जणाचा प्रश्न सुद्धा आला होता. एक जण म्हणजे माझा सक्का किंवा माझा गुरुभाऊ, आम्ही एका गुरुच्या पंथामधून आलेलो आम्ही दोघं, ह्यांनी सुद्धा मला असा प्रश्न विचारला होता की ताई आपण घरामध्ये राधाकृष्णाचा फोटो किंवा राधाकृष्णाची मूर्ती ठेवू शकत नाही का, कारण की राधाकृष्णाचं प्रेम अर्धवट राहिले म्हणतात. तर असं कुठेही ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही किंवा राधाकृष्णाचं प्रेम कुठेही अर्धवट राहिलेलं नाही किंवा विष्णू किंवा राधा ह्या राधा नामामध्येच पूर्णत्व भगवंत सामावलेले आहेत, म्हणून राधाकृष्णाचं प्रेम अर्धवट राहिले असं जे म्हणतात ते पूर्णत्व महामूर्ख मी समजू समजते. कारण की तिथे भगवंत आहे, तिथं हर आहे, तिथं हरी आहे आणि जिथं हरी आहे तिथं राधा आहे. म्हणून राधा कृष्णाचं प्रेम अर्धवट राहिले किंवा राधा कृष्ण कृष्णांची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने नवरा बायकोमध्ये वाद निर्माण होतात किंवा नवरा बायको एकत्रितपणे राहू शकत नाही असे जे म्हणतात ते अतिशय चुकीचं आहे असं मी समजते. कारण की मी जगदंबेची सेवा करते, भगव जगदंबेची भक्ती करते, मी अक्षरशः जगदंबेसाठी पूर्ण माझं देह समर्पित जरी करत असले तरी झाडाचं मूळ म्हणजे झाडाचं खोडापासून मुळापर्यंत जे पूर्ण पुरुषोत्तम आहे, जे पूर्णत्व भगवंत आहेत, जे नामातच हरी आणि हर हरवणारे आहेत, हे पूर्ण ब्रह्मा विष्णू महेश यांची पूर्णत्व जर म्हटलं तर आपले भगवंत श्रीकृष्ण आहेत. या श्रीकृष्ण आणि राधे राधेच्या नामाशिवाय इतर कोणत्याही नामामध्ये मी रुची ठेवत नाही, ही मी स्वतः म्हणते. मी रोज हरे कृष्णाचा महामंत्राची सुद्धा जप करते, मी हरे कृष्ण महामंत्र स्वतः मी बोलतही असते आणि याच्यामध्ये मला खूप रुची सुद्धा आहे.
तर जी लोकं म्हणतात की बाबा श्रीकृष्ण आणि राधाची मूर्ती किंवा श्रीकृष्ण किंवा राधाचा फोटो ठेवू नये, हे अतिशय मी चुकीचं समजते. किंवा तिथं भगवंत आहे तिथं साक्षात राधाराणी आहे आणि जिथं राधाराणी आहे तिथं साक्षात भगवंत आहेत. आणि जर तुम्ही भगवंताला जर समर्पित होत असाल आणि भगवंतापाशी जर तुमचं जर सर्वस्व मांडत असाल तर भगवंत तुमच्या सर्व दुःख, तुमचं दारिद्र्य दूर करायला तुमच्या पाठीशी उभे असतात. म्हणून त्या दिवशी एक पाटावरती तुम्ही भगवंताची मूर्ती ठेवा किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवा किंवा श्रीकृष्ण आणि राधेची मूर्ती ठेवा. जर तुमच्याकडे विष्णूची मूर्ती असेल तर तुम्ही विष्णूची मूर्ती ठेवावी. बत्ताशेचा प्रशा प्रसाद ठेवावा. ब्रत बत्ताशे तुमच्याकडे अवेलेबल होत नसतील तर तिळगुळ ठेवावे, अथवा ते जर जरी जमत नसेल तर निदान दह्या दुधाचं पंचामृत तिथे ठेवावे. त्यानंतर रुक्मिणी स्वयंवराचं पठण पठण चालू करायचं आहे. आता रुक्मिणी स्वयंवराचं पठण सेपरेटली एक एक अध्याय त्या दिवशी तुम्हाला घ्यायचा नाही. पूर्ण पुस्तका पुस्तक तुम्हाला पूर्णत्व वाचायचं आहे आणि पूर्ण पुस्तक वाचून झाल्यानंतर मी एक मंत्र सांगणार आहे, या मंत्राची साधना तुम्हाला करायची आहे. आता मंत्र कोणता आहे, मी हा मंत्र सुद्धा इथे लिहून ठेवलेला आहे, कारण की अचानकपणे आपल्याला जर लक्षात राहिला नाही किंवा जर आपण एखादा शब्द चुकलो तर आपली चुकीची माहिती इतरांपर्यंत जर पोहोचल्याने जर त्यांचं जर विधी चुकीच्या होत असतील तर ते मला पटत नाही, म्हणून मी पूर्णत्व मंत्र लिहून घेतलेला आहे. आता मंत्र कसा आहे तो समजून घेऊया. चला तर मग आता मंत्र आपण समजून घेणार आहे. मी हा मंत्र इथे देखील बोलणार आहे व त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देणार आहे. आता मंत्र कसा आहे, ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. आता मी तुम्हाला अर्धा अर्धा सांगितलं, आता मी पूर्णत्व बोलून दाखवणार आहे. ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. अशा पद्धतीने हा नामाचा तुम्हाला ना साधना एकशे आठ माळेची साधना करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जो काही प्रसाद घेतलेला असणार आहे, मग पंचामृताचा असो, खडीसाखरेचा असो, बत्ताशाचा असो, तिळगुळाचा असो, हा प्रसाद तुम्हाला भगवंताला अर्पण करून तुमच्या जवळपास जिथे कुठे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये तिथे प्रसाद द्यावा. आणि जवळपास कुठे असणारे एखादी लहान मुलं असतील किंवा लहान मुली असतील अशा मुलांना हा प्रसाद वाटायचा आहे. आणि ह्या प्रसाद नेहमी तुम्हाला रोज नवीन घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन तारखेपासून पाच तारखेपर्यंत ही विधी तुम्हाला नित्यनेमाने करायची आहे. मी अक्षरशः शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, ज्या मुलांचे किंवा ज्या मुलींचे लग्न जुळत नाहीत, लग्नामध्ये अडचणी येते, विवाह होत नाही, अशा लोकांचे विवाह लवकरात लवकर होतील. त्याचबरोबर त्यांना स्थळ सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळतील. आता हा माझा स्वतःचा अनुभव का, तर माझी एक शिष्य म्हणजे मुंबईला राहते, तिचं नाव त्यांचं नाव काळे आडनाव आहे. त्यांचं नाव बरंचसं माझ्या समोरच आहे. त्यांचं आडनाव काळे आहे. ह्या माझ्याकडे आल्या होत्या आणि ह्या ताईंना मी ही विधी सांगितली होती या ताईंच्या मुलासाठी व त्याचबरोबर ह्या ताईंच्या मुलांनी ही विधीसुद्धा योग्यरित्या केले व जगदंबेच्या व भगवंताच्या प्रार्थनेने व भगवंताच्या भक्तीने त्यांचं लग्नसुद्धा खूप चांगलं झालं. ह्यात मला खूप समाधान आणि आनंदसुद्धा वाटला. तर अशा पद्धतीने तुम्ही ही विधीसुद्धा करून पाहावी. त्याचबरोबर ही विधी करून केल्याने तुमच्यामध्ये जे काही नकारात्मक व दोष असतील किंवा नकारात्मक ऊर्जा तुमच्या तुमच्यातली निघून जाऊन सकारात्मक ऊर्जा येण्यास सुद्धा मदत होते. आता ही झाली लग्नाविषयीची विधी. आता दुसरी गोष्ट म्हणजे दिनांक पाच नोव्हेंबर वार बुधवार त्रिपुरी पौर्णिमा. या दिवशी नेमके काय केलं पाहिजे? बरेचसे लोक त्या दिवशी दिवे लावतात, दीप प्रज्वलित करतात. त्याचबरोबर जिथे नदी वाहते, वाहत्या नदीला दिवा दिला जातो. त्याचबरोबर घराच्या दरवाजामध्ये दिव्याची आरास केल्या जाते. काही लोक अक्षरशः पूर्ण घरामध्ये दिवे लावतात. म्हणजे खूप आनंदाचा क्षण, दीपदान करण्याचा क्षण. आता दीपदान म्हणजे कोणाला दान करावं? म्हणजे एखाद्या गरीबाला किंवा गरजू व्यक्तीला दीपदान केलं जातं का? तर नाही. भगवंताला समर्पित होऊन भगवंताला दिवा लावून भगवंताला दिवा ओवाळणे म्हणजे दीपदान करणे. आता भगवंत म्हणजे कोणत्या भगवंताला करावं? आपण बऱ्याचदा म्हणतो की भगवंताला करायचं, भगवंताच्या चरणी जावं. मग कोणत्या भगवंताच्या चरणी जावं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जिथे श्रीकृष्णाला उकळीला बांधलेला आहे आणि यशोदा तिला उकळीला बांधत आहे, अशा मूर्तीला आपल्याला दीपदान करायचं आहे. म्हणजे आपला जसं आपण म्हणतो की दामोदर भगवंत, ह्या दामोदरांना आपल्याला दीप दाखवायचा आहे, दामोदराला दिव्यानी ओवाळायचं आहे व त्या दिवशी पूर्ण देवांना सुद्धा दिव्यात कणकेच्या दिव्यानी औषमन करायचं असतं. त्याचबरोबर घराच्या दरवाजामध्येही दीपदान करायचं आहे, घराच्या दरवाजात दीप लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशी वृंदावनापाशी दीप लावायचा आहे. आपल्या घरामध्ये असणारं जे किचन आहे, जिथे आपण स्वयंपाक करतो, या किचनमध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो, या किचनमध्ये सुद्धा एक दीप लावायचा आहे. त्याचबरोबर आपण जिथे आपली जी काय जमापुंजी म्हणजे आपण जे काय कमवलेले पैसे जिथं जिथं ठेवतो त्या तिजोरीला सुद्धा आपल्याला तिथं दीप दाखवायचा आहे. म्हणजे ह्या गोष्टीने काय होतं तर घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होत असते. त्याचबरोबर भगवंताला दिवा दाखवल्याने आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण होत असतो. आपल्या आपल्यासोबत असणारी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती जात असते. त्याचबरोबर आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचण्याचा चांगला मार्ग सुद्धा मिळत असतो. म्हणून भगवंताला आपण त्या दिवशी दीप दाखवणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही वृंदावनला गेलात तर वृंदावनला खूप छान म्हणजे अक्षरशः या पूर्ण कार्तिक महिना, या कार्तिक महिन्यामध्ये भगवंताच्या विग्रहाला सकाळ आणि संध्याकाळ दीप दाखवण्यात येत असतो. आणि हा दीप असा इतका छान असतो की सर्व म्हणजे अक्षरशः बऱ्याच राज्यातून लोक तिथे येतात आणि भगवंताला दीपदान करत असतात. तो क्षण बघण्यासारखा असतो. मी एक वर्ष गेले होते, त्यावेळेस सुद्धा मी पाहिलं होतं की वृंदावनमध्ये खूप छान भगवंताची सेवा केल्या जाते व खूप छान भगवंताला दीपदान केलं जातं. मग हा दीपदान तुम्ही निदान तुम्हाला नाही पूर्ण महिनाभर जमलं तर निदान त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी तरी दीपदान करावं, जेणेकरून आपल्या मागे असणारी जी काही नकारात्मक शक्ती निघून जाऊन सकारात्मक ऊर्जा मिळण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सुद्धा भगवंताचा वास आपल्या घरामध्ये कायम राहत असतो. म्हणून दीपदान करणं अतिमहत्त्वाचं आहे. आता त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी अजून आपण काय उपाय करू शकतो हे सुद्धा समजून घ्यावं. जर एखाद्या व्यक्तीला दैवबंधनाचा त्रास आहे, एखाद्या व्यक्तीला देव बांधलेले आहेत किंवा एखाद्या घरामध्ये देवाची ऊर्जा पूर्णपणे त्या घरावरती थांबलेली आहे. देवाची ऊर्जा म्हणजे कशी, देवाकडून मिळणारे जे काही ऊर्जा असते किंवा जे काही व्हायब्रेशन किंवा ज्या काही लहरी असतात ज्या आपल्या वास्तूवरती येत असतात, त्या जर काही क्रियेद्वारे जर बंधनात पडल्या असतील किंवा बांधल्या असतील तर त्या सोडवण्यासाठी तुम्ही त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा पौर्णिमा काळापर्यंत तुम्ही भगवंताचा किंवा जगदंबेचा अभिषेक करावा. आता अभिषेक कोणत्या मंत्रावरती करावा हे समजून घेऊ. प्रत्येकाला माहिती असणारं श्रीसुक्त अक्षरशः काही लोकांच्या मुखात असतं, काही लोक मुखात श्रीसुक्ताचं पठण करू शकतात. मग अशा लोकांनी श्रीसुक्ताचे सोळा आवर्तन पूर्ण घेऊन जगदंबेचा किंवा भगवंताचा किंवा तुमच्या घरामध्ये असणारी कुलस्वामिनी किंवा कुलज कुलदेवतेचा श्रीसुक्तावरती अभिषेक करावा, जेणेकरून घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जर दैवबंधनाचा त्रास असेल हा सुटण्यास मदत होत असते. त्याचबरोबर त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी करण्यात येणारा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे एकदम खास आणि जाल म्हणजे हा कोणता, त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी ज्याला कोणाला शक्य असेल, ज्याला कोणाला जमत असेल या अशा भग भक्तांनी भग भगवद्गीतेचं अठरा अध्यायाचं पूर्णत्व श्रवण किंवा चिंतन करणं खूप गरजेचं आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी पूर्णत्व भगवद्गीता अठरा अध्याय त्या दिवशी वाचावे, जेणेकरून आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात यातून आपण शिकण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपण काय करावे व आपल्या जीवनामध्ये काय काय नाही करावे व आपण जे करतोय हे योग्य का अयोग्य हे समजण्यास मदत होत असते. त्याचबरोबर भाविक भक्तांनी दुर्गा सप्तशतीचं पारायण त्रिपुरी पौर्णिमेला केलं तरी अतिउत्तम आहे. जे शाक्त पंथामध्ये आहेत या लोकांनी दुर्गा सप्तशतीचं पारायण करा.
जे वैष्णव संप्रदायाला फॉलो करतात, भगवंताला फॉलो करतात, अशा लोकांनी भगवद्गीतेचं पारायण करावं. अक्षरशः जर तुम्हाला जर खरोखरच जर तुमच्या मागची दुःख दारिद्र्य, तुमच्या मागची करणी बाधेपासून तुम्हाला होणाऱ्या रोजच्या जीवनाच्या अडचणी जर सोडवायच्या असतील तर अशा लोकांनी रामरक्षा स्तोत्राचं पठण अतिउत्तम असतं. आता मी हे सर्व सांगते म्हणजे सगळेच लोक सगळंच करतील असं नाही. मी प्रत्येकाला वेगवेगळा भाग दाखवलेला आहे, प्रत्येकाने वेगवेगळा भाग करून पाहावा, त्यातून तुमच्या जीवनामध्ये काय काय गोष्टी घडतात हे आम्हाला सांगाव्यात. आता प्रत्येक जण म्हणतील, ताई तुम्ही आम्हाला सांगता मग तुम्ही करता का? माझ्याच्याने जे शक्य होतं, माझ्याच्याने जेवढं जमतं तेवढं मी करत आलेले आहे आणि यातून मी स्वतः अनुभव घेत घेऊन मी हे इतरांपर्यंत अनुभव दाखवत असते. कारण की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण असं मला स्वतःला पटत नाही. म्हणून जे मला शक्य झाले, जे मी केलेलं आहे ते मी माझ्या यूट्यूबच्या सदस्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून जे जे मी मी केलेलं आहे ते मी प्रत्येक प्रत्येक भाविक भक्तांना व माझ्या यूट्यूबच्या सदस्यांना व माझ्या ह्या यूट्यूबच्या फॅमिलीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून जर तुम्हाला जर शक्य असेल तर त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा दोन नोव्हेंबर देवउठणी एकादशीच्या दिवशी सुद्धा तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पठण जर करत असाल तर अतिउत्तम म्हणजे उत्तमातून उत्तम म्हणता येऊ शकतं. तर रामरक्षा स्तोत्र, भगवद्गीतेचं पठण शाक्तपंथामध्ये असणाऱ्या भाविक भक्तांनी जर त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी जर चंडी कवच, त्याचबरोबर अर्गला स्तोत्र अशा जरी काही गोष्टींचं पठण केल्याने अतिशय चांगला फायदा होऊ शकतो. आता दोन नोव्हेंबरच्या दिवशी अजून एक मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, म्हणजे अक्षरशः लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत मुखद आणि योग्यरित्या बोलता येणारा मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची जरी तुम्ही नुसती साधना किंवा नाम जप जरी केला तरी तुमच्या आयुष्यामध्ये असणारे दुःख दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. आता मी आज हा व्हिडिओ जो केलेला आहे हा व्हिडिओ याकरिता केलेला आहे की ज्या मुलांचे लग्न होत नाही अशा लोकांसाठी, त्याचबरोबर एखाद्याला काही अडचण येत आहे, एखाद्याला दैवी अडचण आहे, एखाद्याला दैवबंधनाची अडचण आहे, कर्जाची अडचण आहे, अशा लोकांसाठी सुद्धा आहे. त्याचबरोबर त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टक किंवा महालक्ष्मी स्तोत्राचं सुद्धा पठण केल्याने आपल्याकडे होणाऱ्या म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम, त्याचबरोबर आपल्याला जर काही कर्जाविषयी प्रॉब्लेम, त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी होणाऱ्या अडचणीसाठी बऱ्याचशा गोष्टींचा आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणून महालक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी सहस्त्रनाम किंवा दुर्गाष्ट दुर्गा कवच या गोष्टींचा जरी तुम्ही पठण करून देवीचा अभिषेक जरी केला तर त्यातून तुम्हाला अधिक चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर एक टिप सुद्धा देऊशी वाटली की बऱ्याचदा तुळशी विवाह ज्या ज्या घरामध्ये केला जातो तिथे तर विवाहाच्या वेळेला अक्षदा वाहिल्या जातात. या अक्षदा जिथे वाह वाहिल्या जातात त्या अक्षदा थोड्याशा घेऊन याव्यात व या अक्षदा आपण जोपर्यंत आपलं लग्न ठरत नाही तोपर्यंत अक्षदा सुद्धा पूजाव्यात, जेणेकरून आपलं लग्न होण्यास मदत होते. ही सुद्धा एक छोटीशी टीप आहे. आता ह्या सर्व टीप झाल्या, या सर्व गोष्टी झाल्या, या सर्व गोष्टी मी आज सांगितलेल्या आहेत, या तुम्ही सर्वांनी करून पहा व त्यातून तुम्हाला काय काय अनुभव आलेले आहेत, त्यातून तुम्हाला काय काय मार्ग समजलेले आहेत ते आमच्यापर्यंत कळवा. आता या दोन गोष्टी झाल्यानंतर माझ्याकडे बरेचसे आत्तापर्यंत मेसेज आले होते व कॉल आले होते, ताई आम्हाला बऱ्याचदा असं होतंय की दीक्षा घ्यायची आहे किंवा आम्हाला देवी देवतेचा संचार येतो पण हा संचार आमचा बांधलेला आहे, आम्ही काय करावं? तर सर्वप्रथम मी सांगते, महाकालीची उपासना ज्यांना जर संचार येत आहे आणि त्यांचा संचार योग्यरित्या बोलत नाही, ज्यांना कोणत्याही गोष्टीचं अवगत होत नाहीये, संचार त्यांचा योग्यरित्या येत नाही किंवा गुरुदीक्षा झाल्यानंतर त्यांना पुढचं काही दिसत नाही. पुढचं दिसणे म्हणजे थोडंफार भविष्य कळणे किंवा इतर लोकांचा प्रश्न सोडवणे, अशा काही जर गोष्टी समजत नसतील तर अशा लोकांनी महा महाकालीची उपासना करणं खूप गरजेचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि या व्हिडिओमध्ये सांगते, कारण की त्यानंतर मला बरेचसे मेसेज आलते व्हॉट्सअपला, ताई आमचा संचार बंद झालेला आहे किंवा संचार येतो पण आम्हाला दिसत नाही. तर अशा लोकांनी महाकालीची उपासना करावी. मग महाकालीची उपासना करण्यासाठी ओम क्लीम महाकाली देवी नमः या मंत्राची जरी तुम्ही साधना केली तरी चालेल, किंवा मी मागच्या व्हिडिओमध्ये महाकालीचा मंत्र त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही वाचावा आणि त्या पद्धतीने साधना करावी. त्याचबरोबर वीर कंगन दीक्षेसाठी बऱ्याचशा लोकांचे मला बुकिंग येत आहेत. ज्या कुठल्या भक्ताला वीर कंगनाची दीक्षा घ्यायची आहे किंवा ज्या भक्ताला वीर कंगन कंगन घ्यायचा आहे अशा भक्तांनी वीर कंगनाच्या दीक्षेसाठी आम्हाला निश्चित कॉल करावा व तुम्ही दीक्षा घेऊ शकता. म्हणजे वीर कंगन मी बरेचसे वीर कंगन आता दिवाळी अमावस्येला सिद्ध करून ठेवलेले आहेत. मग ज्या भक्तांना जर वीर कंगन घ्यायचे असतील तर अशा भक्तांनी आपल्या आपल्याशी संपर्क साधून वीर कंगनाची दीक्षा घेऊ शकता. त्याचबरोबर दिनांक पाच नोव्हेंबर वार बुधवार त्रिपुरी पौर्णिमा या दिवशी ज्या लोकांनी माझ्याकडून वीर कंगन घेतलेला आहे, ज्या लोकांनी माझ्याकडून महाकालीची दीक्षा घेतलेली आहे. ज्या लोकांनी माझ्याकडून काळूबाई, अंबाबाई, येडेश्वरी, त्याचबरोबर कोल्हापूरची महालक्ष्मी अशा विविध दीक्षा घेतलेल्या आहेत, गुरुदीक्षा घेतलेल्या आहेत, या भक्तांसाठी हा छोटासा भाग मी तयार करत आहे. म्हणजे कसा, तर ज्या भक्तांना पुढचे काही मार्ग शिकायचे आहेत अथवा त्यांना या पंथामध्ये पुढे जायचं आहे आणि त्यांना जर काही विधी शिकायचे आहेत, अशा लोकांनी या दिवशी आपल्या इथे गादीवरती यावं. या दिवशी आपल्या इथे त्यांची बॅच होणार आहे, क्लासेस घेण्यात येणार आहे. त्यांना काही मंत्र मंत्र कसे करावेत, आपण कौल कसा लावावा, कौल कसा उलगडावा, व इतरांचे प्रश्न कसे सोडवावेत या देखील मार्गदर्शन व विधी शिकवण्यात येणार आहे. तर अशा भक्तांनी, जे माझे शिष्य आहेत अशा भक्तांनी सुद्धा कॉल करावा व त्याचबरोबर ज्यांना गुरुदीक्षा घ्यायची आहे, ज्यांना वीरकंगणाची दीक्षा घ्यायची आहे अशा भक्तांनी सुद्धा कॉल करावा. त्यांची सुद्धा आपण त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी दीक्षा देऊ शकतो. ज्यांना जर घ्यायची असेल तर त्यांनी मला आत्ता कॉल करावा. पण पुढील दीक्षा मी पुढे पुढेच्या दुसऱ्या वेळेस सुद्धा ठेवलेल्या आहेत, पण त्रिपुरी पौर्णिमेला ज्याला कोणाला दीक्षा घ्यायची असेल त्याला सुद्धा एक दोन जणांना मी दीक्षा देऊ शकते. ज्यांना घ्यायची असेल त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. आपला नंबर त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव nine three double two one six one six double nine या नंबरवरती कॉल करून तुमची नाव नोंदवावी. आपल्या इथे वीरकंगणाच्या दीक्षेसाठी पंचेचाळीस हजार पाचशे रुपये खर्च येतो. म्हणजे मी पूर्णत्व व्हिडिओमध्येच सांगत आहे किती खर्च येतो, कारण की कॉलवरती आम्हाला कॉल करणार तेव्हा आम्ही तुम्हाला सांगणार पंचेचाळीस हजार खर्च येतो, आता इथे एक सांगायचं किंवा खर्च भरपूर येतो आणि तुम्ही कॉल करून विचारा, तर असलं काही नाही. तोंडावर एक मागे एक तसलं काही नाही, जे आहे ते तोंडी सांगते. पंचेचाळीस हजार पाचशे रुपये माझा खर्च आहे. आता हा खर्च का घेते मी ह्याचंही मी उलगडा करते. उगाच मला परत कोणी म्हणायला नको एवढे पैसे वीरकंगणाचे असतात का, वीरकंगण एवढं महाग असतं का, तर नाही, वीरकंगण एवढं महाग नसतं हे मलाही माहिती आहे. अक्षी कमी खर्चातच मी वीरकंगण आणते, पण त्या वीरकंगण आणल्यानंतर ते सिद्ध करण्यासाठी जो मला आटापिटा करावा लागतो, त्याचबरोबर दीक्षेसाठी जो काही मला खर्च येतो, दीक्षेसाठी जो काही लागणारा सामानाची आवश्यकता असते, यासाठी मी इथे एवढा खर्च घेतलेला आहे. नुसत्या वीरकंगणाला ख-, खर्च येत नाही. वीरकंगण दुकानात जाऊन कोणीही आणतंय हो. आपण जसं बा-, बाजारात गेल्यानंतर एखादी भाजी आणतो, पण ती भाजी आणल्यानंतर त्याला निवडण्यापासून, साफ करण्यापासून, त्याला तेलामिठाची फोडणी देण्यापासून, त्याला चव येण्यासाठी विशिष्ट मसाले वापरण्यापासून आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्याच पद्धतीने वीरकंगणाला सुद्धा खर्च येतो. म्हणायला काय, प्रत्येक जण म्हणतात एवढा खर्च कसला, तर एवढा खर्च तेलामिठाचा असतो, मी स्पष्टपणे सांगते. तर कोणीही असा वि-, म्हणण्याआधी हा व्हिडिओ माझा पूर्णत्व ऐका, त्यानंतर पुढचं तुम्ही कमेंट किंवा विचारा मला. त्याचबरोबर हे जे काही मी आज उपाय सांगितलेले आहेत हे उपाय प्रत्येकाने करावेत. त्याचबरोबर हे उपाय तुम्ही अंमलात आणावेत. त्याचबरोबर रुक्मिणी स्वयंवराचं पठण, त्याचबरोबर जो काही मी लग्नासाठी सांगितलेला मंत्र, देव उठणीच्या दिवशी काही विधी कराव्यात या सांगितलेल्या गोष्टी या सर्वांनी नित्यनेमाने कराव्यात. तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी लाभावी ही मी भगवंताकडे आणि जगदंबेकडे ही प्रार्थना सुद्धा करेल. व तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडल्यास असल्यास तुम्ही एखादी छानशी मला कमेंट सुद्धा टाका व तुम्हाला जसं वाटतं की माझा व्हिडिओ मा-, लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण मंदिरामधली घंटा वाजवतो त्याच पद्धतीने माझ्या चॅनलची सुद्धा घंटा वाजवा, जेणेकरून माझे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील व माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वांना जय जगदंब. नमो आदेश.